नमस्कार. ईश्वरी अर्णवच्या घरातील स्टोररूममध्ये गेलेली असते. तिथे ईश्वरीला काही असं चित्र दिसतं की त्यानंतर ईश्वरी खूपच कन्फ्युजनमध्ये असते, कारण ईश्वरीला तिथे असा एक धुसर असा फोटो भेटलेला असतो. त्या फोटोमध्ये असलेला व्यक्ती स्पष्ट असे ठळकपणे दिसत नसतो, तरीही ईश्वरीने एक अंदाज बांधलेला असतो की ही व्यक्ती बहुतेक अर्णव सरांचे वडील तर असतील ना. आता अशी शंका ईश्वरीच्या मनात आलेली असते आणि अशातच आता ईश्वरीने तो फोटो बाजूला पडलेल्या कपड्याच्या माध्यमातून स्वच्छ करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण शेवटी तो फोटो आणखीनच फाटण्याचा प्रयत्न होत असतो. आणि अशातच आता ईश्वरीने तो फोटो तिथेच ठेवत ती स्वतःशी बोलत त्या स्टोररूममधून बाहेर पडते की नक्कीच काहीतरी गौडबंगाल आहे, त्याशिवाय का हा फोटो इथे मला सापडला. आणि लगेचच आता ती बाहेर आल्यानंतर समोर असणाऱ्या वल्लरीला पाहून हादरते, कारण वल्लरी त्या ईश्वरीकडे अशा पद्धतीने पाहत असते की ईश्वरीने त्या स्टोररूममध्ये जाऊन खूप मोठी चूक केली आहे. ईश्वरी म्हणत असते, काय झालंय मामी, असं का पाहताय तुम्ही माझ्याकडे? त्यावर वल्लरी म्हणत असते, काय ग, कोण आहेस कोण तू आणि समजतेस काय तू स्वतःला? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, मामी काय झालंय, तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? त्यावर वल्लरी म्हणत असते, तू त्या स्टोररूममध्ये कशी गेलीस ग, सांग मला, कोणाला विचारून गेलीस तू आणि काय समजतो स्वतःलाच तू? त्यावर ईश्वरी म्हणत असते, मामी सहजच त्या स्टोररूमचा दार उघडं होतं तर ते बंद करण्यासाठी गेले, तर आतमध्ये सगळं ठीक आहे की नाही हे पाहायला मी आत गेले होते. त्यावर वल्लरी म्हणत असते, जास्त शहाणपणा करू नकोस, या घराची सून झालीस, तुला काय वाटलं या घरातील सगळ्या गोष्टींवर तुझा अधिकार आहे का? अजिबात नाही हा, लक्षात ठेव, या घराची मी देखील सून आहे. त्यावर लगेचच आता वल्लरीला ईश्वरी म्हणत असते, मामी विसरताय का तुम्ही, तुम्ही या घराच्या सून कशा काय असाल? त्यावर लगेचच आता थेट वल्लरी म्हणत असते, म्हणजे? त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, जाऊ दे, ते मी सहजच बोलले, पण यापुढे प्लीज माझ्याशी दरडावून बोलू नका, मी काही चुकीचं केलेलं नाहीये. आणि अशातच आता थेट वल्लरीला तिचा नवरा म्हणत असतो, ए वल्लरी अगं इकडे ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, जा मामी, नाहीतर मामा चिडतील हा. असं बोलून आता ईश्वरीने वल्लरीला डिवचलेलं असतं. वल्लरी म्हणत असते, ठीक आहे, बघते तुला नंतर. आणि लगेचच आता ती तिच्या नवऱ्याकडे गेलेली असते. इकडे आपण पाहतोय राकेश ईश्वरीचा फोटो हातात घेऊन स्वतःशी बोलत असतो, ईश्वरी नाही राहणार मी तुझ्याशिवाय, तुला माझं करणारच मी, काही झालं तरी अगदी तू माझीच आहेस. आणि लगेचच आता राकेश हेही बोलत असतो की लवकरात लवकर असा बॉम्ब टाकणार आहे ना की सगळेच हादरतील, त्यापुढे अणुबॉम्बही कमी पडेल. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी राकेशने काहीतरी महत्त्वाचा मनातल्या मनात निर्णय घेतलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता राकेशला शेवटी कसं कायमस्वरूपी संपवायचं, त्याचं हे सगळं फालतूपणा कमी करायचा याचा विचार अर्णव आणि अर्णवचा मामा करत असतो. पण तेवढ्यात अर्णवचा मामा म्हणत असतो, हे बघ अर्णव, एकच गोष्ट लक्षात ठेव, आपण जे काही करणार आहोत ना ते एकदम शांतीपूर्वक केलं पाहिजे. काय ना, चुकून समजा आपल्याकडनं काही असं घडलं आणि त्याच्यामध्ये जर आपल्याच लोकांना त्रास झाला तर? त्यावर अर्णव म्हणत असतो, मामा अरे नको काळजी करूस तू, आपल्याकडनं कसलाही त्रास कोणालाच होणार नाही, कारण आपण अशा पद्धतीने प्लॅनिंग करायचं ना की शेवटी हा जो राजेश आहे ना, जो राकेश बनून फिरतोय, त्याचं थोबाडच फुटलं पाहिजे. त्यावर लगेचच आता अर्णवचं बोलणं थेट अर्णवच्या मामाच्या लक्षात आलेलं असतं.
इकडे आपण पाहतोय आता अर्णवच्या घरामध्ये एक छानसा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमामध्ये सगळे छान नटलेले असतात. ईश्वरी तर खूपच देखणी दिसत असते आणि अशातच आता ईश्वरी त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन थेट अंजलीला म्हणत असते, अंजलीताई आज बघा खरंच तुम्ही खूप आनंदित व्हाल, कारण राजेश जिजू येणार आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अंजली म्हणत असते काय? आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते हो. आणि अशातच आपण पाहतोय आता समोरून दार उघडलेलं असतं आणि थेट राकेशची एंट्री झालेली असते. राकेशला बघूनच अर्णव आणि अर्णवचा मामा एकदमच हादरतात. लगेचच आता थेट धावत जाऊन अंजलीने राकेशला घट्ट अशी मिठी मारलेली असते. ती म्हणत असते आलात तुम्ही? त्यावर लगेचच आता राकेश ईश्वरीकडे चेहरा करून म्हणत असतो हो आलो राणी सरकार. आता हे वाक्य ईश्वरीने ऐकलेलं असतं आणि ईश्वरी एकदमच हादरते. ईश्वरी स्वतःशी बोलत असते, अरे बापरे, म्हणजे राजेश जीजू म्हणजे हेच राकेशजी आहेत का? अरे बाप रे बाप, या माणसाने तर चक्क मला फसवलंय, माझ्या फॅमिलीला फसवलंय, या माणसाने तर चक्क खूप मोठा गुन्हा केलाय. आणि अशातच आता ईश्वरी चक्कर येऊन खाली पडणारच असते. तेवढ्यात अर्णव आणि अर्णवच्या मामाने ईश्वरीला सावरलेलं असतं, नाहीतर ईश्वरीचं डोकंच फुटलं असतं. थेट ईश्वरीला पाणी वगैरे देऊन तिला शुद्धीवर आणण्याचा प्रकार मामा आणि भांजाने केलेला असतो. पण तेवढ्यात आपण पाहतोय
अर्णवच्या बाजूला येऊन थेट आता ईश्वरीला उठवण्याचा प्रयत्न राकेश करत असतो. तो म्हणत असतो, अहो ईश्वरीजी काय झालंय, उठा उठा. त्यावर लगेचच आता थेट
अर्णवला खूपच चीड येते, पण अर्णव तिथे अंजलीताई असल्यामुळे कोणताच प्रॉब्लेम होऊ नये म्हणून गप्प असतो. आणि अशातच आता थेट ईश्वरीला शुद्ध आलेली असते. ईश्वरी आपल्या जवळच राकेशला पाहते, पण ती चिडू शकत नसते, कारण अंजलीताईला अजूनही या राकेशचं खूप मोठं गुपित माहीत नसतं. अशातच आता ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवत राकेश म्हणत असतो, अ ईश्वरीजी, काय झालं तुम्हाला अचानकपणे, असं चक्कर येऊन कसं काय पडलात तुम्ही? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, बघा ना, तुम्ही आलात आणि तुम्हाला बघून तिला बहुतेक चक्कर आली. काय ना, तुम्हाला तिने पहिल्यांदाच पाहिलं ना, म्हणून बहुतेक असं असावं. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, हो ताई, ते ॲक्च्युली मी सकाळपासून काय खाल्लं नाही ना, म्हणून मला चक्कर आली.
त्यावर लगेचच आता राकेशला अंजली म्हणत असते, अहो ऐका ना, मी काय म्हणते, तुम्ही आता ईश्वरीशी बोलत बसा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी काहीतरी खायला आणते. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, मला थोडा आराम करावा लागेल. आणि लगेचच आता ईश्वरी थेट बेडरूमच्या दिशेने जात असते आणि राकेश म्हणत असतो, चला ईश्वरीजी, मी तुम्हाला बेडरूमपर्यंत सोडतो. आता मात्र नाही म्हणता येत नसतं, कारण शेवटी ते आपल्या अंजलीताईंचे मिस्टर आहेत आणि अर्णवचाही पूर्णपणे एकदम लोचा झालेला असतो. आणि अशातच आता थेट राकेश ईश्वरीला बेडरूमपर्यंत सोडायला गेलेला असतो. आणि अशातच आता बेडरूममध्ये राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी, एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या आहात, माझ्याच राहणार आणि माझ्याशिवाय तुम्ही इतर कोणाचा विचार करायचा नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, लाज वाटत नाही तुम्हाला? तुमचं लग्न झालेलं असतानाही तुम्ही माझ्याशी फ्लर्ट केलात आणि माझ्याशी लग्न करण्याचा प्रयत्न केलात. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, त्या लंगडी अंजलीबाबत तुम्ही बोलत असाल ना, तर माझं तिच्यावर अजिबात प्रेम नाही आहे. माझं प्रेम फक्त तुमच्यावर आहे आणि तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, थोबाड फोडीन तुमचं. त्यावर लगेचच आता तिथे अंजली आलेली असते आणि म्हणत असते, काय काय बोलणं चालू आहे दोघांचं? त्यावर लगेचच आता ईश्वरी आणि लगेचच राकेश टॉपिक चेंज करत म्हणत असतात, काय नाही, सहजच. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, बरं तुम्ही दोघांनी आता नंतर बोला, मला आता यांच्याशी बोलायचं आहे. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, हो राणी सरकार, चला, खूप दिवसांचं आपलं बोलणं बाकी आहे ना. आणि लगेचच राकेश तिथून जाताना ईश्वरीला डोळा मारून जात असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, ईश्वरीने एक घाव दोन तुकडे केले पाहिजेत की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.